माजी लष्करी अधिकारी आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक सतीश ढगे सर. सर, स्वागत आहे तुमचं. आणि पहिलाच प्रश्न, खरं तर अशा पद्धतीची अजून एक दहशतवादी संघटना निर्माण होणं हे कितपत धोकादायक आहे संपूर्ण जगासाठी आणि विशेषतः भारतासाठी सुद्धा?
नक्कीच सौरभ, भारतासाठी विशेष करून हे अतिशय धोकादायक आहे. 3-4 महत्वाचे मुद्दे. पॉईंट 1, हे सल्तनत ए बांग्ला ही जी संस्था आहे याला सपोर्ट तुर्कीचा आहे. हाच तुर्की आहे ज्याला संपूर्ण जगामध्ये इस्लामिक खलिफत स्थापन करायची आहे, म्हणजे इस्लामिक एक्स्ट्रीमिझम वाढवण्यासाठी ही संस्था जी आहे येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. दुसरी महत्वाची बाब, आता bangladesh मध्ये यांनी पाय पसरल्यामुळे तिथे असणारे मायनॉरिटी म्हणजे bangladesh मध्ये असणारे हिंदू यांच्यावर जे आहे अत्याचार हे मागेही मोठ्या प्रमाणावर वाढताना आपल्याला दिसत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा यांच्यातर्फे हिंदूंवर अत्याचार त्या ठिकाणी होतील. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, यांचा एजेंडा जो आहे तो ग्रेटर bangladesh आहे, म्हणजे bangladesh च्या पलीकडे जाऊन भारताच्या हद्दीमध्ये असणारं उडीसा असेल, वेस्ट बेंगॉल असेल, बिहार असेल, त्याचबरोबर नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स हे सगळेच्या सगळे या ग्रेटर bangladesh चा पार्ट आहे. एवढंच नाही तर म्यानमारचा अराकन पार्ट सुद्धा जो आहे त्यांना त्यामध्ये इन्क्लूड करायचा आहे. त्यामुळे एकूणच भारताच्या सुरक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आणि इस्लामिक एक्स्ट्रीमिझमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ही जी संस्था आहे जी नवीन उदयाला त्या ठिकाणी येते आणि तुर्कीचा त्याला सपोर्ट आहे, ही नक्कीच भारतासाठी या येणाऱ्या काळामध्ये चिंतेचा विषय ठरू शकते.
निश्चितच, म्हणजे एकीकडे आपण बघितलं पश्चिमेला Pakistan असेल, उत्तरेला चीन असेल आणि आता पूर्वेकडनं bangladesh मध्ये अशा पद्धतीची ही दहशतवादी संघटना निर्माण होणं किती मोठं आव्हान असू शकतं भारतीय यंत्रणांसाठी, भारतीय सुरक्षेसाठी सुद्धा.
एकीकडे जे आहे चायना एन्सर्कलमेंट पॉलिसीच्या माध्यमातून भारतासाठी जे आहे प्रॉब्लेम्स क्रिएट करतोयच, आणि आता एक प्रकारे जे आहे bangladesh सुद्धा एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिक टेररिझमची एक नवीन लॅबोरेटरी म्हणून उदयास येते. म्हणून जसं राईटली तुम्ही पॉइंट आउट केलं, आता फक्त टू फ्रंट वॉरचा खतरा आपल्यापर्यंत राहिला नाही. चायना आणि Pakistan चा खतरा आहेच आहे, पण त्यात आता भरीस भर म्हणून पूर्वेकडून bangladesh चा सुद्धा जो आहे खतरा एक्स्ट्रीमिस्ट इस्लामिक आयडिओलॉजीमुळे वाढतोय. आणि त्यातल्या त्यात या अशा प्रकारच्या सल्तनत बांग्ला सारख्या संस्था जर त्या ठिकाणी उदयास येत असेल आणि छुपा पाठिंबा Pakistan चा आणि bangladesh च्या सरकारचा यांना जर त्या ठिकाणी राहत असेल तर नक्कीच भारताला आपली रिजनल स्टॅबिलिटी, सिक्युरिटी फोर्सेस आणि मुख्यतः BSF ला आता मुस्तैद होण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे.
निश्चितच सतीश सर, तुम्ही आमच्याशी जोडले गेलात आणि संवाद साधला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.